एखादी मालमत्ता खरेदी करताना समजा पतीने त्या मालमत्तेचे पैसे दिले, पण खरेदी खतामध्ये किंवा करारामध्ये ती मालमत्ता पत्नीच्या नावावर घेण्यात आली, म्हणजे खरेदीदार पत्नी पण त्याचे प्रत्यक्ष पैसे देतोय मात्र पती, तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यवहाराचा नक्की कायदेशीर दर्जा काय? तो व्यवहार बेनामी व्यवहार ठरू शकतो का? एखाद्या परिस्थितीत समजा पत्नी गृहिणी असेल, तिला स्वतःचं काही उत्पन्नच नसेल, तर तशा परिस्थितीत पतीच्या पैशातनं घेतलेली मालमत्ता म्हणून ती कौटुंबिक मालमत्ता ठरू शकते का? या महत्त्वाच्या प्रश्नांची आपण आज थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता सगळ्यात पहिले हा विषय चर्चेला येण्याचं कारण काय? तर हा विषय चर्चेला येण्याचं मुख्य कारण आहे फेब्रुवारी 2024 मध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाने दिलेला एक निकाल. आता अलाहाबाद उच्च न्यायालयाने सौरभ गुप्ता या नावाच्या प्रकरणामध्ये एक निकाल दिला. या निकालामध्ये वाद काय होता, तर खालच्या न्यायालयामध्ये मुलांनी दावा दाखल केला होता. त्यामध्ये झालं असं होतं की पतीने पत्नीच्या नावावर मालमत्ता विकत घेतली आणि ती पत्नी गृहिणी होती, तिला उत्पन्नाचं काही साधन नव्हतं, म्हणून मग वडिलांच्या पैशातनं घेतलेली मालमत्ता म्हणून ती आईची एकट्याची न ठरता ती कौटुंबिक मालमत्ता ठरते असा त्या मुलांनी दावा दाखल केला. तो दावा दाखल केला, सुरुवातीला त्याचा मनाई हुकुमाचा अर्ज आला, तो अर्ज फेटाळण्यात आला, त्याच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. आता जेव्हा हे प्रकरण उच्च न्यायालयामध्ये पोचलं तेव्हा उच्च न्यायालयाने काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली. एक म्हणजे पतीने पत्नीच्या नावावर मालमत्ता खरेदी केलेली आहे, पत्नी गृहिणी आहे, तिला स्वतःचं काहीही उत्पन्न नाहीये, त्यामुळे करार वैध ठरण्याकरताची महत्त्वाची गोष्ट मोबदला ती देण्याची पत्नीची स्थिती अजिबातच नाही. बरं, बरेचदा असंही असतं की पत्नी कुटुंबाच्या भल्याकरता म्हणून पत्नीच्या नावावर मालमत्ता घेतो आणि पतीने पत्नीच्याच नावावर तिच्याच भल्याकरता मालमत्ता घेतल्याचा अजून तरी काही पुरावा आलेला नाहीये. म्हणजे पतीने ती मालमत्ता पत्नीच्या भल्याकरता घेतली का कुटुंबाच्या भल्याकरता घेतली हे ठरण्याकरता साक्षी पुरावे होणं गरजेचं आहे आणि दरम्यानच्या काळात त्या मालमत्तेकरता स्टे देणं गरजेचं आहे असं म्हटलं आणि अलाहाबाद उच्च न्यायालयाने तो स्टेचा अर्ज मंजूर केला, म्हणजे स्टे दिला. आता हा निकाल देताना अलाहाबाद उच्च न्यायालयाने स्वतःच्याच जुन्या कुलदीप शर्मा म्हणून एका निकालाचा आधार घेतला होता. आणि कुलदीप शर्माच्या खटल्यामध्ये काय झालं होतं, तर 1936 सालचं असंच एक खरेदी खत होतं की ज्यामध्ये पतीने पैसे दिले होते आणि पत्नी जी गृहिणी आहे तिच्या नावावर ती मालमत्ता घेतलेली होती.
आणि त्या खटल्यामध्ये त्या निकालामध्ये असं सांगण्यात आलं होतं की ज्या पत्नीला गृहिणी असल्यामुळे काहीही उत्पन्न नसेल आणि पती तिच्या नावावर मालमत्ता घेत असेल तर ती मालमत्ता पतीच्या पैशातनं घेतलेली म्हणून कौटुंबिक मालमत्ता ठरेल. आणि मग ह्या सगळ्या या दोन निकालांच्या आधारे किंवा या दोन निकालांसंदर्भात जे विविध पोस्ट, व्हिडिओ किंवा इतर साहित्य समाज माध्यमांमध्ये पसरलं किंवा पसरवण्यात आलं, त्यातनं एक संभ्रम निर्माण झाला की पतीने पत्नीच्या नावावर मालमत्ता घ्यायची का नाही घ्यायची. म्हणजे पत्नीच्या नावावर मालमत्ता घेऊन जर ती कौटुंबिक मालमत्ता ठरणार असेल तर मग फारच अडचणीचं किंवा गोची होते, मग नक्की करायचं काय? तर आता यातला कायदेशीर तथ्य नक्की काय आहे हे समजून घेण्याकरता आपण कुलदीप शर्मा आणि सौरभ गुप्ता या दोन्ही निकालाचा साकल्याने विचार केला पाहिजे. सगळ्यात पहिले आपण सौरभ गुप्ता निकालाचा विचार करू. आता अलाहाबाद उच्च न्यायालयाने सौरभ गुप्ता या प्रकरणात जो काही निकाल दिलेला आहे तो फक्त आणि फक्त मनाई हुकुमापुरता मर्यादित आहे. त्या संदर्भात मूळ दावा खालच्या न्यायालयात प्रलंबित आहे. म्हणजे त्या प्रकरणामध्ये ती मालमत्ता कौटुंबिक आहे किंवा नाही यावर अजून निकालच आलेला नाही, ना ट्रायल कोर्टाचा म्हणजे ना खालच्या न्यायालयाचा ना उच्च न्यायालयाचा. त्यामुळे सौरभ गुप्ता या प्रकरणात अलाहाबाद उच्च न्यायालयाने अशा परिस्थितीत ती मालमत्ता कौटुंबिक ठरते असा कोणताही निकाल दिलेला नाही. आता दुसऱ्या खटल्याचा विचार करू, तो म्हणजे कुलदीप शर्मा. आता कुलदीप शर्मा खटल्याचा जर आपण विचार केला तर त्याच्यातलं खरेदी खत आहे ते होतं 1936 सालचं आणि आपल्याकडचा जो बेनामी कायदा आहे तो त्याच्यानंतर अस्तित्वात आलेला आहे. आता बेनामी कायदा म्हणजे नक्की काय, तर एकाच्या पैशाने दुसऱ्याच्या नावावर मालमत्ता घेतली तर त्याला बेनामी व्यवहार म्हणतात आणि काही अपवादात्मक परिस्थिती वगळता असे बेनामी व्यवहार करायला परवानगी नाहीये, असे बेनामी व्यवहार अवैध ठरतात. पण त्याला जे अपवादात्मक परिस्थिती आहे जिथे असे बेनामी व्यवहार चालतात त्यात पती पत्नीचं नातं आहे. म्हणजे पती पत्नीने आपसामध्ये असे व्यवहार केले तरी ते बेनामी ठरत नाही. म्हणजे पतीच्या पैशाने पत्नीवर मालमत्ता, पत्नीच्या नावावर मालमत्ता घेणं, पत्नीच्या पैशाने पतीच्या नावावर मालमत्ता घेणं हा काही बेनामी व्यवहार ठरत नाही, त्यामुळे तो अवैध किंवा बेकायदेशीर ठरत नाही. म्हणजे सौरभ गुप्ता निकाल एकीकडे मनाई हुकुमापुरता मर्यादित आहे, कुलदीप शर्माचा जो निकाल आला आहे त्याच्यामध्ये जे खरेदी खत आहे ते बेनामी कायदा अस्तित्व देण्याच्या अगोदरचा आहे. मग ह्या दोन्हीचा विचार जर केला तर बेनामी कायदा अस्तित्वात आल्यानंतर बेनामी कायदा कलम 2 मध्ये जी तरतूद आहे त्यानुसार पतीने पत्नीच्या नावावर किंवा पत्नीने पतीच्या नावावर मालमत्ता घेण्यास पूर्णतः परवानगी आहे. त्यामुळे असे व्यवहार बेनामी किंवा इतर काही कारणांनी अवैध ठरायची काहीही शक्यता नाही. पण तरीसुद्धा लोकांच्या मनात एक अशी जर भीती असेल की समजा या किंवा इतर काही प्रकरणांचे समजा निकाल लागले आणि त्यात असं ठरलं की पतीनी जर असा व्यवहार केला असेल तर तो कौटुंबिक ठरेल, मग ज्या पत्नीच्या नावावर आपण घेतलं तिला त्याचा फायदाच मिळणार नाही, मग अशा वेळेला करायचं काय? तर अशा वेळेला आपण काही काळजी अगोदरच घेऊ शकतो. म्हणजे भविष्यात असे विपरीत निकाल याची शक्यता मुळात कमी आहे, पण तरी ती शक्यता गृहीत धरून सुद्धा आपण सुरक्षात्मक किंवा बचावात्मक काही प्रक्रिया आपण करू शकतो. त्याकरता काय करता येईल? तर अशा वेळेला पतीने स्वतःच्या नावावर मालमत्ता घ्यावी आणि ती पत्नीला बक्षीसपत्राने द्यावी, कारण बक्षीसपत्राकरता मोबदला हा मुद्दाच गैरलागू आहे. त्यामुळे पत्नीकडे पैसे होते का नव्हते, ती गृहिणी होती का नव्हती, याचा काही विचार करायचं कारणच नाही. बरं, पतीने स्वतःच्या नावावर मालमत्ता घेणं यालाही काही चिंतेचं कारण नाही. म्हणजे आपल्या नावावर मालमत्ता घेतली आणि ती पत्नीला बक्षीसपत्राने दिली तर ती कायदेशीर कचाट्यात सापडायची शक्यता अत्यंत कमी. दुसरा त्याला पर्याय असा आहे की पत्नी गृहिणी जरी असेल तरी तिचं कागदोपत्री काहीतरी उत्पन्न आपण दाखवत राहायचं. पण यात थोडी अडचण अशी असते की तुम्ही जी मालमत्ता घेताय ती मालमत्ता घेण्या इतकी कागदोपत्री ऐपत आणणं हे अगदी अशक्य नसलं तरी कठीण नक्की आहे आणि काही बाबतीत ते करताच येणार नाही, म्हणजे तो पर्याय आपल्याला वापरता येणार नाही. अजून एक पर्याय त्याच्याकरता आहे की जर तुम्ही ती मालमत्ता पत्नीच्या नावावर घेत असाल किंवा तिला बक्षीसपत्र देत असाल तरी त्याच्यानंतर सुद्धा, कारण पहिली खरेदी तुमच्या नावावर आहे किंवा तुम्ही तुमच्या पैशाने पत्नीच्या नावावर घेतलेली आहे, असं जर असेल तर संभाव्य धोका टाळण्याकरता तुम्ही मृत्यूपत्र करावं आणि मृत्यूपत्रामध्ये ती विवक्षित मालमत्ता ही पत्नीकरता तिच्या वैयक्तिक भल्याकरता घेतलेली आहे, त्यात इतर कोणाचाही हक्क हितसंबंध नाही अशी स्पष्ट तरतूद करून टाकावी. तुमचे जर करार व्हायचे असतील तर तुम्ही त्या खरेदी विक्रीच्या करारामध्येच या तरतुदी करू शकता की याचे पैसे मी देतोय, माझे स्वतःचे कमावलेले पैसे आहेत आणि ही जी मालमत्ता मी घेतोय ती फक्त आणि फक्त पत्नीच्या भल्याकरता घेतलेली आहे, कौटुंबिक भल्याचा आणि या मालमत्तेचा काहीही संबंध नाही. म्हणजे ज्यांचे करार व्हायचे त्यांना होणाऱ्या करारामध्ये अशा तरतुदी करता येणं शक्य आहे, पण ज्यांचे करार झालेले आहेत त्यांना मृत्यूपत्र करायचा एक मार्ग अजूनही शिल्लक आहे. कारण झालेले करार दुरुस्त करणं दरवेळी शक्य असेल असंही नाही, रद्द करून पुन्हा नव्याने करणं शक्य असेल असंही नाही, आणि या सगळ्या गोष्टींकरता वेळ आणि खर्च सुद्धा चिकारी.
तर हे सगळं टाळण्याकरता जर तुमचे करार यापूर्वीच झाले असतील तर त्या मालमत्तांच्या अनुषंगाने एक मृत्यूपत्र करून ठेवा. म्हणजे समजा दुर्दैवाने ती मालमत्ता पतीची किंवा कौटुंबिक जरी ठरली आणि पतीची स्वकष्टार्जित मालमत्ता आणि त्यांनी केलेलं मृत्यूपत्र ह्या आधारे जर ती परत पत्नीलाच मिळणार असेल तर तिला ती मालमत्ता मिळण्यापासून कोणतीही कायदेशीर अडचण येणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, गुप्ता किंवा शर्मा या दोन्ही खटल्यांचा सद्यस्थितीत आपण फार विचार करायची किंवा त्याला फार घाबरून जायची आवश्यकता नाही, कारण नवीन बेनामी कायद्यानुसार असे व्यवहार बेकायदेशीर नाहीत. तरी सुद्धा संभाव्य भविष्यकालीन धोका लक्षात घेऊन तुम्ही बक्षीसपत्र करणं, करारामध्ये ती मालमत्ता पत्नीकरताच असल्याचं नमूद करणं, तिच्या उत्पन्नाचे कागद तयार करणं आणि त्याच्या बरोबरीने अगदी शेवटच्या फळीचा, ज्याला आपण संरक्षक फळी म्हणतो, त्याच्याकरचा उपाय म्हणून मृत्यूपत्र करून ठेवणं हे श्रेयस्कर ठरेल. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर भविष्यात येणारा कोणताही निकाल तुमच्या त्या व्यवहाराला, तुमच्या त्या कराराला अडचणीत आणायची शक्यता ही जवळपास शून्य असेल. त्यामुळे ज्यांना करायचंय त्यांनी मगाशी मी जे सांगितलं ती काळजी घेऊन करा. ज्यांचं झालं असेल त्यांनी मृत्यूपत्र वगैरे सारखे पर्याय स्वीकारून तुम्ही केलेल्या कृत्याला कायदेशीरदृष्ट्या बळकटी आणा आणि हे सगळं करण्याकरता तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. गरज पडली तर माझ्याशी संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉटसॲप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. आणि एक कायम लक्षात ठेवा, केवळ बातमी आली म्हणून, केवळ समाज माध्यमात काहीतरी फिरतंय म्हणून लगेच त्याच्यावर विश्वास ठेवून घाबरून जाऊ नका आणि तुमचे व्यवहार जे काही असतील ते कायम सुरक्षितपणे करत राहा, जेणेकरून त्याबाबत कायदेशीर पेच निर्माणच होणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.